नमस्कार मंडळी, आज अ, श्रावणाचा पहिला सोमवार आहे. तर आमचा साव श्रावणाचा सोमवार हे बघू शकताय गुरांच्या मागं. तर ह्या गुरं सोडून कुठं जायला भेटत नाही, कारण की आपण जर कुठं गेलो तरी गुरं जागेवर राहतात, म्हणून जायला भेटत नाही कुठं. तरी आत्ताच बघा पाऊस उघडलाय. तर हे बघा पाऊसच चरतंय कसं, गवत भरपूर आहे आणि तिकडं शेळे उभं आहेत, गुरं आहेत. इकडून आल्या ते ना ना आल्यावरच होत्या ते. इकडं हा यांची गुरु चरतेत. आणि आज आ- बाबा अंकल गेलेलं महादेवाला, कोणत्या महादेवाला गेलेलं काय माहीत नाही, तेव्हाच उशिरानं आलं. त्यांच्या दोनच म्हशी आहेत, त्यामुळं काय त्यांना प्रॉब्लेम नाही. आपली पाच सहा आहेत, त्यामुळं नाही जमत. बघा इथं एक आहे, इथं खाली बसले, त्याच्या खाली काय वासरू आहे, गाय आहे, आणि ही वर शेरड आहे ते, त्यामुळं कुठं जायला भेटत नाही. तर हे बघा आजच ऊन पडलंय दोन बऱ्याच दिवसातून, आखाड्याच्या महिना संपला आणि श्रावण चालू झाला. तर हे बघा एकदम मस्तपैकी कडक ऊन पडलंय, भारी वाटतंय. वरनं शी शिरवले हे तर तुम्हाला सांगितलंय. जर हे आमच्याकडं बघा, ह्या मंदिराच्या खाली गाव आहे आमचं. तर बघा व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्कीच सांगा.